मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर आज खटाव माण केसरी हे ओप म- एक आदत एक बैलचं मैदान मित्रांनो पेडगाव फाटीवर पार पडत आहे आणि या मैदानात मित्रांनो सर्वांचा लाडका बकासूर शंभर टक्के पळणार आहे आणि बकासूर हा गट क्रमांक सहामध्ये पळायला देखील आहे मित्रांनो. आणि अतिशय सुंदर अशी गाडी बकासूरची पळाली आणि बकासूर गट क्रमांक सहामध्ये सेमीसाठी पात्र झाला आहे. खूप दिवसानंतर आपल्याला बरेच गॅपनंतर बकासूर आज पेडगाव मैदानात पळताना दिसला. बकासूर मागील काही मैदानात हा बकासूरला हार पत्करावे लागत आहे. सेमीमध्येच मित्रांनो बकासूरला हार पत्करावे लागत आहे. बकासूरचा आज आपल्याला नक्कीच कमबॅक पाहायला मिळेल. अतिशय सुंदर अशी व अंतराने गाडी आज बकासूरची सेमीसाठी पात्र झाली आहे आणि खूप सुंदर अशी जोडी पळाली. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बकासूरच्या गाडीवर आज छोट्या ड्रायव्हर बसलेले. अतिशय सुंदर अशी गाडी छोट्या ड्रायव्हरने हाणली आणि गाडी सेमीसाठी पात्र ठरवली. तर मित्रांनो, बकासूर आज फायनलमध्ये राहील का व पेडगाव फाटीवर एक नंबर करेल का, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशीच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.